नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर एक 8 दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय आणि आज आपलं target पूर्ण झाले. कमी वेळेमध्ये आपण चांगले ट्रिप केल्या, तर कशा प्रकारे आपण ट्रिप केल्या ब्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर 7-8 दिवस झाले आपण ब्लॉग नाही काढला आणि काल सोमवार होता, काल पण आपलं काम छान झालं, 11 वाजेपर्यंत 2500चं झालं होतं. आज पण आपण आता पावणे ते समजा 3च वाजलेत, 3ला 5 कमी आहेत. तर निघालो. आपली गणपतीची मूर्ती आमच्या बाळाने काढली, ती लावायची राहिली ते. आणि आता बघूया, एक रिझर्वेशन आहे आपल्याकडे 3 वाजून 40 मिनिटाची, तर 40 मिनटं आहेत आपल्याकडं, 45 मिनटं. तर तेवढ्यामध्ये आपल्याला एक छोटीशी जर ट्रिप झाली आपली तर ठीक, नाहीतर मग आपण आता CNG भरू. 4 का 3 काड्या CNG खाली येताना भरला होता काल, येताना नाही आधी भरला होता. तर CNG भरू आणि पुढं बघूया. आपली 3:40 एअरपोर्टची ट्रिप आहे 570 रुपयाची, तर 550 525 तर नक्कीच मिळतील, 540 वगैरे. तर ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आपण गॅस भरला आणि तिथनं आपल्याला वल्लभनगरपासनं काळेवाडीची राईड आली 7.5 किलोमीटर. पण आपण शगुन चौकातनं अलीकडे अंडरपासपासनं घेऊन गेलो त्यांना, तर 5 किलोमीटरचे 142 रुपये मिळाले आपल्याला. तिथनं आपण लोकेशनला गेलो, एअरपोर्टला सोडे 560 रुपये, तर 542 रुपये आपल्याला दिलेत, ऑनलाईन पेमेंट होतं. आणि आता इथनं आपल्याला चिंचवड काहीतरी दाखवले, तर ते ॲड्रेस काय मी वाचला नाही, लगेच मला ट्रिप पडली. तर कस्टमरचा कॉल पण आला, येतो बोललेत, तर ठीक आहे बघूया. ही पण 300 काहीतरी दाखवली आहे. तर ट्रिप कंप्लीट झाली तर मला पण बघायचं की किती भेटतात, कारण यावेळेस मी फेअर काय चेक केला नाही, डायरेक्ट ट्रिप पडली घेतली. तर बघूया. एअरपोर्टपासून आपल्याला लगेच ट्रिप मिळाली भीमाशंकर कॉलनी पिंपळगुरव, 430 रुपये कस्टमरचं बिल झाले. 8 रुपये वेट पण मिळाला आपल्याला, 304 रुपये टोटल मिळाले 14 किलोमीटरचे. तर आता इथनं पुढं आपल्याला एक 6 नंबरची ट्रिप मिळाली, 190 का 200 रुपये काहीतरी दाखवले ओलाकडनं. तर निघालोय आपण कस्टमरच्या लोकेशनला आणि आपण पुढं 6 वाजताची मोदी कॉलनीपासनं 271 रुपयाची 9 किलोमीटरची ट्रिप घेतली एअरपोर्टची, उबेरला रिझर्वेशन. तर बघूया की कसं काय एक्झिक्यूट होते. 6 वाजताची आपण जी रिझर्वेशन घेतली होती ती आपण कॅन्सल केली, कारण आपल्याला ऑन the vetch platform number 6ची स्टेशनची ओलाला पडली 190 रुपयांनी. आणि ती जाता जाताच मला रिझर्वेशन आली उबेरची रेव्हेन्यू कॉलनीपासनं 310 रुपयाला उबेर एअरपोर्ट. मग ती कंप्लीट केली. कस्टमरला म्हटलं 10 मिनटं लागणार आहे मला, तर 10 मिनटं आपण त्यांना दिले आणि त्यांनी दिले, थांबले ते आपल्यासाठी. म्हणजे बहुतेक ती ऑलरेडी त्यांनी दुसऱ्याची ट्रिप मला पडली. तर 291 रुपये मला दिलेत 11 किलोमीटरची. आता आलो एअरपोर्टला, चिंचवडची एक ट्रिप पडली आहे, कस्टमरचा वेट करतोय.
चिंचवड म्हणजे मोरवाडीची होती ती, मेट्रो स्टेशनपासून थोडंसं आतमध्ये. कस्टमरचं बिल घेतलंय ओलानी 509 रुपये, मला दिले 331 रुपये 20 किलोमीटरची. 16 16.5 रुपये किलोमीटर आपल्याला काहीतरी काहीतरी पडली ती ट्रिप. तिकडनं आपण आलो वल्लभनगरला, स्टेशनच्या ST स्टँडच्या इथं नाश्ता केला आपण, पोहे चहा घेतलेत आणि तिथनं आता आपण आलोय पिंपळे सौदागरला, कारण तिथनं पडत होते पण पिकअप लांबनं लांबनं येत होते. सो मी एखादी बघतोय का एअरपोर्ट स्टेशन विमाननगर अशी एखादी एक राऊंड झाला म्हणजे माझं target पूर्ण होईल. जवळपास 1800चं काम आपलं झालंय, 8 वाजलेत आणि 102 किलोमीटर गाडी चालली आहे. आगरकर नगर येते बघा 180 रुपयामध्ये 12 किलोमीटर. सो आपण थांबूया, बघूया एखादी दिवस. इथनं आता ITच्या ट्रिप पडायला सुरुवात होईल. अर्धे टाकी एक गाडी CNG आहे आपल्याकडं, तर बघूया कसं काम होतंय. आणि 15 तारखेला बहुतेक नो व्हेकल डे असं काहीतरी घ्यायचं चाललंय, तर बघूया त्याचं अपडेट पण कसं होते बघू. अजून आणखी वेळ आहे, तेवढ्या याच्यामध्ये काय ठरतंय का बघूया आपण. तर नाश्ता केल्यानंतर बराच वेळ गेला आपल्याला ट्रिप पडायला. ट्रिप भरपूर पडत होत्या पण आपल्याला पाहिजे त्या लोकेशनला नव्हत्या. आणि एक आपल्याला सडन ट्रिप आली उबेरची रिझर्वेशन खराडी 433 रुपये. म्हणलं चला काय ट्रिप पडत नाही तर घेऊया. आणि तेवढ्यात मला येरवड्याची आली कॉमर्स झोनची, तर 323 रुपये. तर आपण रिझर्वेशन घेतलेली कॅन्सल केली आणि ओलाची 323 रुपयाची 15 किलोमीटरची सोडले आपण आता कस्टमरला. आता इथनं लूप रोडचं ब्रिज आहे माझ्याकडे येरवडा हे जायला, एअरपोर्ट जायला. तर इथं आपण आता फ्रेश होऊ आणि बघूया विमाननगर टू विमाननगर आपण जे करतो नेहमी ते ट्रिप पडतात का. 2130 रुपयाचं काम झालंय, गाडी चालली 122 किलोमीटर, टाइम झालाय 9 वाजून 5 मिनिटं. ओलाचं रिचार्ज संपले, आता उबेरचेच काय ते ट्रिप मारावे लागतील कारण आता रिचार्ज मारण्यात काय पॉईंट नाही आहे. तर रॅपिडो आणि उबेर, तर थोडा वेट करून घेऊ आणि बघूया आपल्याला इथनं कुठं जातोय आपण. तसं म्हणायला सोमवार मंगळवारच्या हिशोबाने आपलं 2100 रुपयाचं काम व्यवस्थित झालंय, बॅक टू बॅक केलंय. मग ते थोडासा वेळ गेला, आत्ता नाश्ता केला तिथं, नाहीतर मग आपलं 2500चं काम झालं असतं आता या टायमिंगला. ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. प्रायोरिटी आपल्याला बुकिंग आली टिंगरेनगरपासनं विमाननगर, तर 229 रुपये दाखवले होते, ऑनलाईन पेमेंट असतं. आता या कस्टमरला मी 3 वेळा सोडलं याच्या आधी, आता आत्ताची वेळ माझी तिसरी वेळ होती या कस्टमरला ड्रॉप करायची. तर 192 रुपये आपल्याला मिळालेले आहेत. आता इथनं बघूया आपण कुठं जातोय. 2322 रुपयाचं काम झालंय. गाडी चालली 131, 4 काड्या CNG आहे. टाइम झालाय 9:45. प्रायोरिटीची आणखीन एखादी बुकिंग होती का बघूया आणि पुढं तसं मग अपडेट करतो. ठीक आहे, फ्लो तर व्यवस्थित चालू आहे आपला. थोडा मध्ये टाइमपास झाला मागाशी एक ट्रिपचा, नाहीतर मग आपलं काम व्यवस्थित चांगलं झालं असतं. ठीक आहे, तरी पण व्यवस्थितच काम झालेलं आहे आपलं. हडपसर वगैरे येते, पण 7.5 किलोमीटर पिकअप आहे. आणि उबेर ओलाचं रिचार्ज संपलं आहे आपलं, तर रॅपिडो आणि उबेर तेच करायचे आणि पुढं बघूया मग. आपण गो प्रायोरिटीवाली जी बुकिंग केली एअरपोर्टच्या विमाननगरला, तिथून आपण सिम्बॉसिसच्या रोडला आलो मागच्या साईडनी. रॅपिडोची ट्रिप दिसली, 500 रुपये पटकन क्लिक केली. भूमकर चौक, वाकड जिंजर हॉटेल, 25 किलोमीटर आणि 500 रुपये दाखवले. म्हणलं चला, काहीच करायची गरज नाही, 20 रुपयाने ट्रिप पडली आहे आणि 24 किलोमीटरच होतं. 24 किलोमीटरचे 500 रुपये आपल्याला मिळाले. 52-54 मिनटं काहीतरी लागले. व्यवस्थित कस्टमर होते, चांगले गप्पा मारत आलो, वेळ कधी कळायला कळलंच नाही. तर डायरेक्ट मी 8 मिनटं काहीतरी राहतील, 8 किलोमीटर काहीतरी राहतील, त्या टायमिंगला माझं लक्ष गेलं म्हणजे मॅपकडं. असं बोलत बोलत आलो होतो छान, तर वेळ कसा गेला कळलं नाही. आज 11 वाजेपर्यंत आपण काम केलंय. 160 किलोमीटर गाडी चालली आहे. 2 गाड्या CNG आहे आपल्याकडं आणि 2830 रुपयाचं काम झालेलं आहे आपलं. तर काम व्यवस्थित झालंय. अशा प्रकारे रोज काम व्हावं. काल पण 2500 रुपयाचं काम केलंय. तर ठीक आहे, आता इथनं आपण नाशिक फाटा साईडला चाललोय आणि सकाळी लवकर उठलो होतो, त्यामुळं मग कंटिन्यू ट्रिपमध्ये थोडा गॅप पण झाला, पण हरकत नाही. तर बघूया कसं जुळतंय. 3000 व्हायला पाहिजे होतं, पण झालं पण असतं आणखीन एक ट्रिप केली असती तर, पण नको म्हटलं आता ठीक आहे. नाश्ता पण केला होता, भूकचा काही विषय नाही, पण तेच target झालंय आपलं. तर भेटूया डायरेक्ट आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गॅस भरला आता 638 रुपयाचा गॅस बसलाय. 638मध्ये आपलं 2822 रुपयाचं काम झालंय. तर ठीक आहे, छान काम झालं आज, ठीक म्हणता येईल. तर 3000 व्हायला पाहिजे होतं, हरकत नाही, उद्या बघूया.